ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार राम सातपुते यांच्या भांबुर्डी गावाच्या रस्त्याची दुरावस्था. माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार राम सातपुते यांच्या भांबुर्डी गावाच्या रस्त्याची दुरवस्था बिकट झाली असून आमदार राम सातपुते यांचे गाव असलेल्या भांबुर्डी चाहूर वस्ती ते इस्लामपूर पाटी हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून या रस्त्यावरून इस्लामपूर, मांडकी, कन्हेर, सरगरवाडी, रेडेभांब या गावांना जाणारा हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरनं शेतकरी, विद्यार्थ्यांसह नागरिकांची रहदारी मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे माळशिरस तालुक्यात मी रस्त्यांची कामे केली असा म्हणण्याचा अधिकार नाही, असे मुस्लिम समाजाचे नेते शहाबाज शेख म्हणाले आहेत. ते पुढे बोलताना म्हणाले की सध्या माळशिरस तालुक्याची विधानसभेची निवडणूक लागली असून या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आमदार राम सातपुते हे सांगत आहेत की माळशिरस तालुक्यात रस्त्याची कामे केली आहेत, तर 5 वर्षात भांबुर्डी चाहूर वस्ती ते इस्लामपूर पाटी हा रस्ता का केला नाही? 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत मी भांबुर्डी गावचा रहिवासी असल्याचा पुरावा दिला होता. मग 5 वर्षांत हा रस्ता आमदार राम सातपुते यांनी का केला नाही, याचे अगोदर स्पष्टीकरण द्या, मगच मुस्लिम समाजाला हिरवे साप म्हणा. याच हिरवे साप असणाऱ्या मुस्लिम समाजाने 2019च्या निवडणुकीत तुला मतदान केले होते. त्यावेळी हिरवे साप असणाऱ्या मुस्लिम समाजाची मते कशी चालली, अशी परखड प्रतिक्रिया मुस्लिम समाजाचे माळशिरसचे नेते शहाबाज शेख यांनी MH news चॅनलशी आपली प्रतिक्रिया दिली आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.